नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि काहीशा आकर्षक विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. या 8 युक्तींमुळे तुम्ही व्हाल स्त्रियांसाठी अधिक आकर्षक. या संकल्पनेमागील मानसशास्त्र आणि संबंधांमधील त्यांचे संभाव्य परिणाम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे मुद्दे कशा प्रकारे संबंधांमध्ये काम करतात आणि त्यांचा कसा वापर केला जाऊ शकतो यावर आपण सखोल विश्लेषण करणार आहोत. हे लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ केवळ माहितीसाठी आहे आणि याचा उद्देश कोणालाही दुखवण्याचा, गैरवापर शिकवण्याचा किंवा चुकीच्या हेतूंना प्रोत्साहन देण्याचा नाही. संबंध हे नेहमीच विश्वास, आदर आणि प्रामाणिकपणावर आधारित असावे. चला तर मग या गुंतागुंतीच्या विषयाची उकल करूयात. पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरुषांनी त्यांची व्यक्तिमत्वे विविध पैलूंनी दाखवावीत. केवळ एकाच प्रकारचं व्यक्तिमत्व न ठेवता वेगवेगळ्या छटा दाखवणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही स्वभावाने अत्यंत दयाळू आणि नम्र असाल, तुमची एक वेगळी, कदाचित काहीशी गडद किंवा खोडकर बाजू देखील वेळोवेळी दाखवा. केवळ एकाच साच्यात न राहता तुमच्या व्यक्तिमत्वाची खोली आणि विविधता दर्शवा. उदाहरणार्थ, तुम्ही एका क्षणी खूप गंभीर, विचारशील आणि जबाबदार व्यक्ती म्हणून समोर येऊ शकता, जो आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींवर गंभीरपणे चिंतन करतो. त्याचवेळी दुसऱ्या क्षणी अगदी मनमोकळे, विनोदी, बेफिकर देखील असू शकता, जो जीवनाचा पुरेपूर आनंद घेतो आणि लहान सहान गोष्टीमध्येही मजा शोधतो. ही परस्पर विरोधी व्यक्तिमत्वे एकाच व्यक्तीमध्ये पाहून स्त्रिया तुमच्याबद्दल अधिक विचार करतील. त्यांना तुम्ही अधिक आकर्षक आणि रहस्यमय वाटाल. तुमच्या व्यक्तिमत्वातील हे रहस्य वाढेल आणि त्यांना तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची तीव्र उत्सुकता वाटेल. तुम्ही त्यांच्यासाठी एक कोड बनाल, ज्याला उलगडण्याची त्यांना आंतरिक इच्छा निर्माण होईल. ही विविधता आणि अनपेक्षितपणा त्यांना तुमच्याकडे अधिक आकर्षित करेल आणि तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करेल. यामुळे तुम्ही केवळ एक चांगला मुलगा न राहता एक गुंतागुंतीचे आणि अधिक मनोरंजक व्यक्तिमत्व म्हणून समोर येता. दुसरा मुद्दा थोडा चालाक आणि सूक्ष्म आहे, तो म्हणजे तुम्ही ज्या मुलीमध्ये स्वारस्य दाखवत आहात तिच्यापेक्षा वेगळ्या दिसणाऱ्या किंवा वेगळी वैशिष्ट्य असलेल्या मुलीबद्दल बोलणे. उदाहरणार्थ, जर तिचे केस काळे असतील तर तुम्ही गोऱ्या केसांच्या मुलीचा किंवा तिच्यापेक्षा वेगळ्या शारीरिक वैशिष्ट्य असलेल्या, कदाचित खूप यशस्वी, बुद्धिमान किंवा विशिष्ट कला असलेल्या मुलीचा उल्लेख करा. हे ऐकून तिला कदाचित सुरुवातीला थोडा हेवा वाटेल किंवा ती गोंधळून जाईल. तिच्या मनात एक प्रकारची असुरक्षितता निर्माण होईल. तिला वाटेल की तुम्ही तिला पूर्णपणे पसंत करत नाही आहात किंवा तुमचे इतरही पर्याय आहेत. पण याचा उद्देश तिला असुरक्षित वाटायला लावणे हा नसून तिला तुमच्याबद्दल विचार करत राहायला लावणे हा आहे. यामुळे ती तुमच्याकडे अधिक लक्ष देईल, स्वतःची तुलना इतरांशी करेल आणि तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण तिला वाटेल की तुम्ही सहज उपलब्ध नाही आहात किंवा तुम्हाला जिंकण्यासाठी तिला अधिक प्रयत्न करावे लागतील. हे तिच्या मनात एक प्रकारची स्पर्धात्मक भावना निर्माण करू शकते, ज्यामुळे ती तुमच्याकडे अधिक लक्ष देईल आणि तुम्हाला प्रभावित करण्यासाठी अधिक मेहनत घेईल. तिसरा मुद्दा काहीसा धक्कादायक वाटू शकतो, तो म्हणजे पुरुषांनी मुलींवर टीका करण्यास घाबरू नये. हे ऐकून तुम्हाला वाटेल की हे चुकीचं आहे किंवा यामुळे संबंध बिघडू शकतात, पण यामुळे तुमच्या कौतुकाचे महत्त्व वाढते. जर तुम्ही नेहमीच तिचे कौतुक करत असाल तर तिला तुमच्या कौतुकाचे महत्त्व वाटणार नाही. तुमचे शब्द तिला नेहमीच आणि निरर्थक वाटू शकतात, जणू काही तुम्ही केवळ औपचारिकता म्हणून बोलत आहात. त्यामुळे कधीतरी अगदी हलक्या फुलक्या पद्धतीने तिच्या एखाद्या गोष्टीवर किंवा तिच्या निवडीवर टीका करा. हे टीका करण्यासारखे नसून एक प्रामाणिक मत मांडण्यासारखे आहे. उदाहरणार्थ, तुझा हा ड्रेस चांगला आहे, पण मला वाटतं की तो दुसरा ड्रेस काल तुझ्यावर जास्त चांगला दिसत होता, किंवा तू आज खूप छान दिसत आहेस, पण कालची तुझी हेअरस्टाईल जास्त आकर्षक होती, ती तुला जास्त सूट करत होती. यामुळे तिला कळेल की तुम्ही प्रामाणिक आहात आणि तिचे केवळ कौतुक करण्यासाठी नाही, तर तिला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी किंवा प्रामाणिक मत देण्यासाठी तुम्ही तयार आहात. यामुळे तुमच्या कौतुकाला अधिक वजन प्राप्त होते आणि तिला तुमच्या मताची किंमत कळते. जेव्हा तुम्ही तिचे कौतुक करता तेव्हा तिला ते खरे आणि मनापासून केले आहे असे वाटते, कारण तुम्ही टीका करण्यासही कचरत नाही. चौथा मुद्दा म्हणजे तिला जे येत नाही त्याबद्दल बोलणे आणि त्या कौशल्याचे महत्त्व अधोरेखित करणे. जर एखाद्या मुलीला काही विशिष्ट गोष्ट येत नसेल, जसे की स्वयंपाक करणे, एखादी कला अवगत नसणे किंवा विशिष्ट विषयाचे ज्ञान नसणे, तर तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. तुम्ही थेट तिच्या कमतरतेवर बोट न ठेवता त्या कौशल्याचे कौतुक करा. उदाहरणार्थ, जर तिला स्वयंपाक येत नसेल तर तुम्ही उत्तम स्वयंपाक करणाऱ्या मुलींचे किंवा ज्यांना स्वयंपाक चांगला येतो अशा व्यक्तींचे कौतुक करा. तुम्ही म्हणू शकता, मला अशा मुली खूप आवडतात ज्यांना छान स्वयंपाक करता येतो, कारण ते एक अतिशय आकर्षक आणि महत्त्वाचे कौशल्य आहे. हे तिला थेट टोमणा मारण्यासारखे नाही, तर तिला अप्रत्यक्षपणे काहीतरी शिकवण्यासाठी किंवा स्वतःमध्ये सुधार करण्यासाठी प्रवृत्त करण्यासारखे आहे. तिला वाटेल की तुम्ही तिला अधिक चांगलं बनण्यासाठी प्रेरणा देत आहात. यामुळे ती तुमच्याबद्दल विचार करत राहील आणि तुम्हाला प्रभावित करण्यासाठी ती त्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करू शकते, ज्यामुळे ती तुमच्याकडे अधिक आकर्षित होईल. तिला एक प्रकारची प्रेरणा मिळेल की तुमच्यासाठी तिला अधिक योग्य बनावे लागेल. पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे तुमची कमजोरी किंवा असुरक्षितता तिच्यासोबत शेअर करणे. अनेकदा पुरुष स्वतःला नेहमी मजबूत, अभेद्य आणि परिपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण तुमच्या कमतरता, भीती किंवा भूतकाळातील अपयश तिच्यासोबत शेअर केल्याने तिला तुम्ही अधिक वास्तविक, मानवी आणि प्रामाणिक वाटाल. यामुळे तिला तुम्ही आत्मविश्वासू वाटाल, कारण तुम्ही तुमच्या कमतरता स्वीकारायला घाबरत नाही. हे दर्शवतं की तुम्ही स्वतःच्या भावनांशी आरामदायक आहात. तसे यामुळे तिला तुमच्याबद्दल सहानुभूती वाटेल. स्त्रियांना पुरुषांबद्दल सहानुभूती वाटल्यास त्या अधिक आकर्षित होतात आणि भावनिकदृष्ट्या जोडल्या जातात. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या भूतकाळातील एखाद्या लहानशा अपयशाबद्दल, एखाद्या भीतीबद्दल, अगदी उंचीची भीती किंवा सार्वजनिक ठिकाणी बोलण्याची भीती किंवा एखाद्या भावनिक क्षणाबद्दल बोलू शकता जिथे तुम्हाला असुरक्षित वाटले होते. यामुळे तिला तुमच्याशी भावनिकरित्या जोडले गेल्यासारखे वाटेल किंवा तिला तुमच्यावर अधिक विश्वास ठेवता येईल, कारण तुम्ही तिच्यासमोर तुमचे खरे रूप मांडत आहात. हे तुमच्या नात्यात एक नवीन खोली निर्माण करते. सहावा मुद्दा म्हणजे तिच्यासोबत असताना तुम्ही थोडे नियंत्रण गमावणे किंवा उत्स्फूर्तपणे वागणे. याचा अर्थ असा की तिला मिठी मारणे, तिच्या केसांशी खेळणे किंवा तिला हळुवारपणे स्पर्श करणे असे काहीतरी उत्स्फूर्तपणे करा.
अर्थात हे सर्व तिच्या संमतीने आणि तिच्या सोयीनुसार असावे हे लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे वर्तन सूचित करते की तुम्ही तिच्या उपस्थितीत पूर्णपणे आरामशीर आहात आणि तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करण्यास कचरत नाही. यामुळे तिला तुम्ही उत्स्फूर्त आणि बिनधास्त वाटाल आणि तुम्ही तिच्याबद्दलची प्रशंसा व्यक्त करण्यास घाबरत नाही हे तिला कळेल. हे शारीरिक जवळीक वाढवते किंवा तुमच्यामधील संबंध अधिक घट्ट होण्यास मदत करते. हे तिला सुरक्षित आणि प्रेमळ असल्याची भावना देते आणि तुम्ही केवळ एक मित्र नाही तर एक संभाव्य भागीदार आहात हे अप्रत्यक्षपणे सूचित करते. हा स्पर्श तिला तुमच्याबद्दल अधिक विचार करण्यास प्रवृत्त करतो. सातवा मुद्दा म्हणजे तिला तुम्हाला आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करायला लावणे. तिला असे वाटू द्या की तिला तुमची प्रशंसा मिळवण्यासाठी किंवा तुमच्या मनात स्थान मिळवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतील. तुम्ही सहज उपलब्ध नाही आहात हे तिला कळू द्या. उदाहरणार्थ, तिला सांगा की तुम्हाला तत्त्वज्ञान, प्राचीन इतिहास, खगोलशास्त्र किंवा एखाद्या विशिष्ट आणि काहीसा क्लिष्ट विषय आवडतो आणि नंतर तिला विचारा की तिला तो विषय आवडतो का किंवा तिला त्याबद्दल किती माहिती आहे. जरी तिला त्याबद्दल फारसे ज्ञान नसले तरी ती तुम्हाला प्रभावित करण्यासाठी त्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. यामुळे ती तुमच्याबद्दल विचार करत राहील आणि तुम्हाला अधिक आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल. तिला वाटेल की तुम्ही एक आव्हान आहात आणि तुम्हाला जिंकण्यासाठी तिला प्रयत्न करावे लागतील. हे तिच्यासाठी एक खेळ बनू शकते, ज्यामुळे ती तुमच्यामध्ये अधिक गुंतून राहील आणि तुमच्यासाठी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. आठवा मुद्दा म्हणजे तिच्यासोबत मर्यादा निश्चित करणे आणि त्या पाळणे. तिला दाखवा की तुमच्यात काही स्पष्ट मर्यादा आहेत आणि तुम्ही त्या पाळता. तुमच्या मूल्यांशी आणि तत्वांशी तुम्ही तडजोड करत नाहीत हे तिला कळू द्या. उदाहरणार्थ, जर तुम्हाला धूम्रपान करणाऱ्या मुली आवडत नसतील आणि ती तुमच्यासमोर धूम्रपान करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे सांगा की तुम्हाला हे आवडत नाही आणि शक्य असल्यास तिथून काही काळ निघून जा. किंवा जर तुम्ही वेळेचे महत्त्व देत असाल आणि ती वारंवार उशीर करत असेल तर तिला याबद्दल गंभीरपणे सांगा. यामुळे तिला कळेल की तुम्ही स्वतःच्या मूल्यांवर ठाम आहात, तुम्ही तुमच्या तत्वांशी किंवा अपेक्षांशी तडजोड करत नाहीत. हे तुमच्या व्यक्तिमत्वाला एक दृढता देते आणि तिला तुमचा आदर करायला लावते. तिला तुमच्या मर्यादा आणि अपेक्षा स्पष्टपणे समजतात आणि ती त्या पाळण्याचा प्रयत्न करेल, कारण तिला तुमच्या मूल्यांची कदर वाटेल. हे तुमच्या नात्याला एक मजबूत पाया देते. या सर्व मुद्द्यांवरून आपल्याला हे समजते की संबंधांमध्ये मानसशास्त्र किती महत्त्वाचे असते आणि कसे काही विशिष्ट वर्तन पॅटर्न इतरांना आकर्षित करू शकतात. हे मुद्दे वापरताना नेहमी नैतिकता, आदर आणि प्रामाणिकपणाचे भान ठेवा. कोणत्याही संबंधात विश्वास, आदर आणि प्रामाणिकपणा हेच सर्वात महत्त्वाचे असतात आणि तेच संबंधांना दीर्घकाळ टिकवून ठेवतात. केवळ या टिप्सवर अवलंबून न राहता खऱ्या अर्थाने एकमेकांना समजून घेणे आणि आदर देणे हेच कोणत्याही यशस्वी संबंधाचे रहस्य आहे. या माहितीचा उपयोग सकारात्मक आणि जबाबदार पद्धतीने करावा अशी अपेक्षा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.